नवीन बघायला आज पहिल्यांदा बैलगाडी क्षेत्रामध्ये आपल्याला आज नवीन काहीतरी मुंड्याच्या मैदानात बघायला येतं. अमर डायव्हर आणि शंभू डायव्हर. काय वाटते आज ही घालून तुम्ही आज गाडी मारणार आहे शंभू ड्रायव्हर?
नाही, सेफ्टी महत्वाचंच आहे.
पण आज रिक्स म्हणजे कमी आली. जर गाडीवर पडलं तरी काही डोक्याला मार किंवा पायाला मार लागणार नाही.
चारी बाजूने सेफ्टी.
चारी बाजू सेफ्टी. मित्रांनो, बघू शकता सगळं खरोखर हातात आहे. आणि अमर डायव्हर बी, अमर डायव्हर कसं वाटतंय आज डोक्याला घालून, पायाला घालून?
पहिल्यांदाच घातलंय, पण जरा वेगळं वाटतंय, पण बरं आहे, चांगलं आहे.
गाडी मारा काय अवघड जाईल का किंवा सोपं जाईल?
थोडं गुडघ्याला काढायला लागेल, पोत्यात पाय बसणार नाही. बाकी आहे तसं असलं तर चालतंय.
म्हणजे गुडघ्याचं काढायला लागेल, बाकी कशा पायाचा आणि हाताचं काढायला लागणार नाही. पण काय ह्याच्या सेफ्टी काय भेटेल आपल्याला?
डोक्या बिक्याला लागणार नाही, कोपराला लागणार नाही.
जास्त करून डोक्याला मार लागतो आणि पायाचं सोडून द्या, पाय तर छकड्यात तुम्हाला कंपल्सरी घालायला लागतात पाय, त्यामुळे तुम्ही गुडघ्याचं घालू शकत नाही. बाकीचं हेल्मेट आणि हाताला लावू शकता तुम्ही.
हो, बाकी सगळं लावलं तर चालतंय.
हे नेम ही इथं पुढे नेम असं लागलं पाहिजे का काय सांगताय तुम्ही?
सगळ्यांनी झालं पाहिजे.
सगळ्यांनी झालं पाहिजे.
म्हणजे गटापासून फायनलपासून सगळ्या सेफ्टी झालं पाहिजे का तर जी बैलगाडी सगळ्या सेफ्टी म्हणजे तुम्हीच आहेसा.
ड्रायव्हरांनी मिळालं पाहिजे.
प्रत्येक ड्रायव्हरच नाही, प्रत्येक माझे सगळ्यात रिक्षा म्हणजे तुमच्याकडेच आहे. हाय नाही काय तर शेवटी तुम्ही रिक्षा सगळ्यात खालून वर गाडी कधी गाडी अंगावर येईल कधी नाही सांगू शकत नाही, किंवा पाठीला बी काय तर निघलं काय तर मागणं बी गाडी येऊ शकते. बरं, पाठीला बी सेफ्टी काय तर निघलं पाहिजे.
काय तर निघलं पाहिजे.
काय तर निघलं म्हणजे निघू शकतो. आता आज मोठ्याच्या मैदानात पहिल्यांदाच आपल्याला बघायला भेटले की सेफ्टी तुम्हाला दोघांच्या चिट्ट्या निघाल्या. इथून पुढे साती साती किंवा आठ गाड्यासनी मी ड्रायव्हरासनी भेटेल. हे तुम्हाला कसं वाटतंय घालून, काय फिलिंग सांगतेला?
वेगळं वाटतंय पण चांगलं आहे.
चांगलं वाटतं ना? चालतं, धन्यवाद भाऊ.